नमस्कार. या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित सर्व पत्रकारांचं मनपूर्वक स्वागत. आज NSUI महाराष्ट्रातर्फे एक नवीन कॅम्पेन आपण लॉन्च करतोय की जे विद्यार्थी हितासाठी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य घटकातल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचता येईल आणि त्याची व्यथा ही सरकारपर्यंत पोहोचेल या दृष्टीने NSUI Maharashtra ही रोजगार द्या नाहीतर भत्ता द्या अन्यथा राजीनामा द्या या कॅम्पेनचं लॉन्चिंग आज या
व्हायला हव्या होत्या. मात्र 2014च्या ज्या नोकऱ्या होत्या त्या हे कमी करत चाललेल्या आहेत. म्हणजे त्या अर्थाने जर आपण बघितलं तर कमी झालेल्या नोकऱ्या आणि यांनी 2 कोटींचं आश्वासन दिल्यानंतर न दिलेल्या नोकऱ्या अशा जर बघितल्या तर जवळपास 40 कोटी रोजगार म्हणजे नोकऱ्या या नरेंद्र मोदी यांनी या देशातून गायब केलेल्या आहेत, अदृश्य त्यांनी या केलेल्या आहेत. ते नॉन बायोलॉजिकल आहेत हे जसं ते सांगतात, म्हणजे अदृश्य स्वरूपात ते अवतरलेले आहेत, इथपर्यंत ठीक आहे. मात्र या नोकऱ्या ज्या आहेत त्यांनी अशी जादू केली की या नोकऱ्या सगळ्या त्यांनी गायब करून टाकल्या. त्यामुळे आमचा थेट नरेंद्र मोदींना हा सवाल आहे की कुठे गेल्या आपण दर्शवलेल्या 22 कोटी नोकऱ्या आणि मुळात ज्या 18 कोटी रोजगार, 18 कोटी नोकऱ्या ज्या भारतात आतापर्यंत गेलेल्या आहेत त्या नोकऱ्या का गेल्या, या दोन्हीचं उत्तर हे नरेंद्र मोदींनी दिलं पाहिजे. नरेंद्र मोदी हे केवळ ओट चोर नाही, भारतीय जनता पार्टी हे केवळ ओट चोर नाही, तर या ओट चोरीसोबत ते नोकरी चोर, रोजगार चोर देखील आहेत, शेतमालाचे हमीभाव चोर देखील आहेत, कायदा सुव्यवस्थेची जे सुशासन जे आहे त्याची.